नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 1 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती मुख्यमंत्री किसान कल्याण योजनेचा 11वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्याप्रमाणे आपण इतर राज्यातील शेतकऱ्यांची अपडेटसुद्धा पाहतो. आता मध्य प्रदेशमधून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. या ठिकाणी दुपारी 1 वाजल्यापासून 11वा हप्ता मुख्यमंत्री किसान कल्याण योजनेचा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, ट्विटरद्वारे माहिती दिलेली आहे. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट MP खुशहाल किसान सशक्त मध्य प्रदेश मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादवद्वारा 81 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी किसान कल्याण योजनेच्या माध्यमातून 1624 करोड रुपये एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 10 फेब्रुवारी 2025 म्हणजे आज आता दुपारी 1 वाजल्यापासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ग्राम पिपलरावा सोनकच्छ जिल्हा देवास येथून हे हप्ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तब्बल शेतकऱ्यांना तेथील 11वा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 81 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी मुख्यमंत्री किसान कल्याण योजनेचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, मध्य प्रदेश की पहचान मुख्यमंत्री किसान कल्याण योजना 10 फरवरी 2025 किसानों के खातों में आएगी 11वीं किस्त. म्हणजे आज 10 तारीख आहे, 10 फेब्रुवारी आहे. आजपासून या ठिकाणी मुख्यमंत्री किसान कल्याण योजनेचा हप्ता 11वा 1 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे तेथील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.